नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एम पी एस सीचा नवा पॅटर्न नेमका कसा असणार हे आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एम पी एस सीने नुकतंच एक नोटिफिकेशन डिक्लेअर करून हा नवीन पॅटर्न दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. तर याबद्दल बघितलं तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट आहे. तर हा पॅटर्न नेमका कोणत्या परीक्षेसाठी असणार, लक्ष देसान, हा नवीन पॅटर्न कोणत्या परीक्षेसाठी असणार, त्याचबरोबर हा जो नेमका पॅटर्न पूर्वपरीक्षेसाठी असणार किंवा मुख्य परीक्षेसाठी असणार हे आपण आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे एकंदरीत तुम्हाला हा नवीन पॅटर्न आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येणार. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली कॉन्सेप्ट लक्षात घेऊ की हा जो नवीन पॅटर्न आहे हा नवीन पॅटर्न कोणत्या परीक्षेसाठी लागू होणार आहे. सहसा आपण बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे विद्यार्थी दोन परीक्षेचा जास्त अभ्यास करतात. एक बघितलं तर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीचा, आणि दुसरी जी परीक्षा आहे ती बघितलं तर राज्यसेवेचा. आणि हा जो नवीन पॅटर्न आहे हा फक्त बघितलं तर राज्यसेवा या परीक्षेसाठी असणार. आता राज्यसेवेची सुद्धा पूर्वपरीक्षा आहे आणि राज्यसेवेची मुख्य परीक्षा आहे. मग हा नवीन पॅटर्न नेमका कोणत्या परीक्षेला लागू होणार आहे, तर आता याचं उत्तर असणार मुख्य परीक्षेसाठी. म्हणजे याचा अर्थ असा होतो की आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत राज्यसेवेची जी पूर्वपरीक्षा ज्या पद्धतीने होणार त्याच पद्धतीने बघितलं तर दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा होणार आहे. म्हणजे याचा जो सिलेबस आहे हा सुद्धा बघितलं तर दोन हजार चोवीसपर्यंतचा आणि पंचवीसमध्ये सुद्धा काय असणार, सेम असणार. त्याचबरोबर जी पूर्वपरीक्षा आहे ही एम सी क्यू पॅटर्नची आहे, ही सुद्धा बघितलं तर दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा होणार पूर्वपरीक्षा. मग जो बदल झालेला आहे हा बदल बघितला तर मुख्य परीक्षेमध्ये आहे. म्हणजे आपला पहिला डाऊट क्लिअर झालेला आहे की ही पूर्वपरीक्षेमध्ये बदल होणार नाही, हे मुख्य परीक्षेमध्ये बदल होणार आहे. मग नेमका बदल काय आहे याकडे आपण थोडंसं लक्ष देऊ, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. जी मुख्य परीक्षा आहे आत्तापर्यंत जी मुख्य परीक्षा होती ही एम सी क्यू पॅटर्नची होती, बरोबर आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह होती. पण आता दोन हजार पंचवीसपासनं जी मुख्य परीक्षा आहे ही बघितलं तर डिस्क्रिप्टिव्ह लेवलची होणार आहे. म्हणजे आपण जसं आत्तापर्यंत ग्रॅज्युएशनपर्यंत आपण जे प्रश्न लिहिलेले आहे तसे आपल्याला इथे प्रश्न लिहून ही परीक्षा आपल्याला द्यायची आहे मुख्य परीक्षेमध्ये. मग या परीक्षेची योजना काय, म्हणजे ही परीक्षा स्कीम काय, तर यामध्ये थोडंसं लक्ष द्यायचं. पहिला मुद्दा महत्त्वाचा, की यामध्ये एकूण जी प्रश्नपत्रिका आहे ही बघितलं तर नऊ आहे, म्हणजे तुम्हाला एकूण नऊ पेपर द्यावं लागणार, बरोबर आहे, नऊ पेपर. आणि याचे गुण बघितले तर एक हजार सातशे पन्नास गुण. त्याचबरोबर जी पण आपला इंटरव्ह्यू आहे हा इंटरव्ह्यू बघितलं तर दोनशे पंच्याहत्तर मार्काचा आणि जो फायनल रिझल्ट लागणार आहे हा फायनल रिझल्ट दोन हजार पंचवीस गुणांचा. म्हणजे यावरून एक कॉन्सेप्ट लक्षात येते की मुख्य परीक्षा आपल्याला बघितलं तर एकूण नऊ पेपर द्यायचे आहे. काळजीपूर्वक लक्ष द्यायचं, नऊ पेपर. आता या नऊ पेपरमध्ये बघितलं तर काही आयोगाने डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे. या नऊ पेपरमध्ये बघितलं तर तीन कॅटेगरी डिवाईड केलेलं आहे. एक पहिली कॅटेगरी, ही दुसरी कॅटेगरी आणि ही तिसरी कॅटेगरी. मग या नऊ पेपरमध्ये पहिल्या कॅटेगरीत किती पेपर आहे, दुसऱ्या कॅटेगरीत किती पेपर आहे आणि तिसऱ्या कॅटेगरीत किती पेपर आहे हे तुम्हाला मी आता समजून सांगतो. हाच एक नेमका मुलांच्या मनामध्ये असलेला डाऊट आहे. याकडे थोडंसं कॉन्सेप्च्युअल लक्ष द्या. नाही समजलं तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, आपण एक पुन्हा यावर आणखी डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ घेऊ शकतो. काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. परीक्षा जी योजना आहे मुख्य परीक्षेची, यामध्ये बघितलं तर एकूण नऊ पेपर आहे. यामध्ये लक्ष द्यायचा, पेपर वन ते पेपर नऊपर्यंत. आता याचे आपण बघितलं तर एकूण तीन भाग केलेले आहे. त्यातला पहिला भाग लक्ष ठेवसान. पहिला भाग बघित बघितलं तर हा क्वालिफाईंग आहे, म्हणजे पहिल्या पेपरमध्ये आपण क्वालिफाय झालो तरच आपले बाकीचे पेपर का होते बघितलं तर चेक केले जाते. यामध्ये लक्ष द्यासान, जो पहिला पेपर आहे तो आहे बघितलं तर मराठीचा आणि दुसरा जो पेपर आहे तो बघितलं तर इंग्रजीचा. हे दोन्ही पण पेपर बघितलं तर काय आहे, क्वालिफाईंग आहे. म्हणजे इथे तुम्हाला पंचवीस टक्के गुण मिळाले तरच तुमचे बाकीचे पेपर काय होणार, चेक होणार, अदर दॅन होणार नाही. मग यामध्ये गुण जे बघितलं तर हे आहे तीनशे गुणाचा आहे. त्यानंतर याचा जो दर्जा आहे हा बघितलं तर दहावी आणि बारावीचा. दहावी आणि बारावीमध्ये ज्या पद्धतीनं आपण प्रश्न लिहित होतो त्या पद्धतीने इथे लिहावं लागणार. मराठीचा पेपर मराठीत असणार, इंग्रजीचा पेपर इंग्रजीत, आणि याचा कालावधी बघितलं तर तीन तास आहे, बरोबर आहे. याचा सिलेबस काय आहे काय नाही हे आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आज आपण फक्त नेमका पॅटर्न काय हे आपण आपल्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करणं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला बाकीच्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. म्हणजे पहिली स्टेप बघितलं तर हा काय आहे, आपण क्वालिफाईंग सब्जेक्ट आहे. आता सेकंड नंबरच्या पासून लक्ष ठेवा. सेकंड नंबरमध्ये बघितलं तर एक काय बघितलं तर एक निबंध लेखनचा पेपर आहे, त्याला म्हणतो आपण एसे रायटिंग. आता हा एसे रायटिंग दोनशे पन्नास गुणाचा आणि याचा जो दर्जा आहे बघितलं तर पदवी. आणि तुम्हाला एसे मराठीत लिहिता येणार किंवा इंग्रजीत, आणि याचा तास आहे बघितलं तर तीन तास, बरोबर. आता लक्ष द्या, इथून थोडंसं काय आहे, इथून थोडंसं चेंज होता. आता बघा पेपर फोर जो आहे याला म्हणते जी एस पेपर वन.
त्यानंतर बघितलं तर पेपर फाईव्ह जो आहे त्याला म्हणते जी एस पेपर दोन आणि जो सिक्स आहे याला म्हणतो जी एस पेपर थ्री आणि सेवन नंबरचा जो पेपर आहे याला म्हणतो आपण जी एस पेपर फोर. म्हणजे सेकंड नंबरच्या स्टेजमध्ये बघितलं तर हे जे चार पेपर आहे G S paper one two three आणि फोर हे चार पेपर आपल्याला महत्त्वाचे आहे. जसं बघितलं तर आपण जो पूर्वपरीक्षेमध्ये सात सब्जेक्ट आहे त्या सात सब्जेक्टचे काय केलेले आहे इथे मिश्रण करून हे चार सब्जेक्ट केलेले आहे. यामध्ये बघितलं तर सर्वांना मार्क किती आहे तर दोनशे पन्नास दोनशे पन्नास मार्क आहे. आणि याचा दर्जा बघितला तर पदवी पदवी पदवी. आणि त्याचबरोबर याचं जे माध्यम आहे म्हणजे तुम्हाला चूज करावं लागणार, एक तर मराठीत लिहायला लागणार किंवा इंग्रजीत, मराठीत किंवा इंग्रजीत. आणि याचा जो वेळ आहे हा वेळ आहे बघितलं तर एकूण तीन तास, एकूण तीन तास. म्हणजे जो G S paper one two to फोरपर्यंत आहे हे सर्व बघितलं तर किती मा किती वेळासाठी आहे तर तीन तासासाठी आहे आणि दोनशे पन्नास. आता नंतरची स्टेप आहे तो आहे बघितलं तर आपला ऑप्शनल सब्जेक्ट. काय म्हणतो आपण ऑप्शनल सब्जेक्ट. ऑप्शनल सब्जेक्ट बघितलं, काळजीपूर्वक लक्ष द्यायचा. ऑप्शनल सब्जेक्ट हा आहे पेपर आठ आणि पेपर नऊ. यामध्ये बघितलं तर दोन पेपर आहे, एक आहे ऑप्शनल वन आणि हा दुसरा टू. हा बघितलं तर दोनशे पन्नास दोनशे पन्नास मार्कासाठी आहे आणि याचा वेळ बघितलं तर तीन तास तीन तास. दर्जा आहे पदवी पदवी. यामध्ये बघितलं तर तुम्ही लँग्वेज सिलेक्ट करावं लागते तुम्हाला, मराठी किंवा इंग्रजी, मराठी किंवा इंग्रजी. आता हे झालेले आहे दोन ऑप्शनल पेपर, बरोबर आहे. त्यानंतर हे झालेले आहे चार बघितलं तर का म्हणू आपण G S paper one two three four. यामध्ये एक एसे रायटिंग, एसे रायटिंग आणि नंतर हे दोन बघितलं तर लँग्वेजचे पेपर आहे. हे लँग्वेजचे पेपर बघितलं तर क्वालिफाईंग आहे. तर हा झाला आपला नवीन पॅटर्न. पण याच्या मागं बघितलं मुलांना आपण याचा जो सिलेबस आहे हा सिलेबस पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे वैकल्पिक विषय म्हणजे काय, ऑप्शनल सब्जेक्ट काय, हे कसे आपण निवडायला पाहिजे हे आपण पुढच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बघू. आणि हे ऑप्शनल सब्जेक्ट कसे निवडायला पाहिजे, याच्या कोणत्या मेथड आहे हे सुद्धा तुम्हाला मी इथं बघितलं तर काही ट्रिक तुम्हाला समजून सांगतो. या ट्रिकवरून बघितलं तर तुम्ही हे ऑप्शनल सब्जेक्ट तुमचे तुम्ही चूज करू शकता. नंतर बघितलं तर हे G S paper one two four आहे. ह्या जी एस वन टू फोरचा जो सिलेबस आहे हा सिलेबस आपण कसा कवर करायला पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये समजून सांगू. म्हणजे याच्यानंतरचे जे व्हिडिओ असणार हे सेपरेट सेपरेटली असणार. त्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक व्हिडिओमध्ये एक नवीन नवीन टॉपिक घेऊ. जसं ऑप्शनल कसं निवडायचं, G S one two three फोरचा अभ्यास कसा करायचा, त्यानंतर लँग्वेजसाठी काय सिलेबस आहे, G S one two three फोरचा syllabus काय, हे आपण one by one one by one बघितलं तर पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता पॅटर्न काय आहे हेच आपण बघितलं तर पॅटर्न तुम्हाला समजून आलेला आहे की फक्त पूर्वपरीक्षेमध्येच पूर्वपरीक्षा ही ॲज it is असणार, फक्त मुख्य परीक्षाच काय होता बदलत आहे. आणि कोणची परीक्षा बदलत आहे तर फक्त राज्यसेवा बदलत आहे. कोणची बदलत आहे? राज्यसेवा. बाकी तर पूर्ण काय आहे सेम आहे. आता ही झालं मुलांना आपलं बघितलं तर दोन हजार पंचवीससाठीचा आपला बघितलं तर काय म्हणेल आपण एक्झाम पॅटर्न. आता पुढच्या वेळेस बघू आपण याची सिलेबस वगैरे काय आहे किंवा हे अभ्यास कसा करायला पाहिजे याचा आला. ओके, आता हा झालेला मुलांना आपला पॅटर्न दोन हजार पंचवीससाठी. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.